नमस्कार मित्रांनो, चला तर आजचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊयात. आपण येथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. आज तारीख झालेली आहे तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस. वेळ होत आहे दुपारचे सव्वा दोन वाजलेले आहेत. या माझ्यासोबत.
तुम्ही कॅन्सल केला. काय भाव आहे? सहाशे.
सहाशे. मामा, व्हेरायटी कोणती?
दहा सत्तावन्न.
दहा सत्तावन्न. काय दिला हो? कसा दिला?
एकच भाव तीनशे रुपये द्यायचं खतम.
तीनशे रुपये कॅरेट.
कमी लावलाय, दहा बारा
किती? दहा हजाराला किती?
वीस
वीस वीस कॅरेट म्हणजे काय कॅरेट पडलं? पाचशे रुपये. दादा, व्हेरायटी कोणती आहे?
पॅलेडिन पॅलेडिन.
पॅलेडियन. हे पॅलेडियन म्हणजे एक नंबर व्हेरायटी आहे ना? अच्छा अच्छा. समाधानी आहात का? समाधानी आहात. गाव कोणतं आपलं?
शिरवाडे वणी.
तालुका?
निफाड.
निफाडवरून आले का? धन्यवाद दादा.
आता पडलं असते ना.
तेराशेला तीन कॅरेट. ही व्हेरायटी कोणती हो?
निर्मल.
निर्मल व्हेरायटी.
बनवेल ते मध्ये याचा बनवायचं.
चौतीसशे रुपयाला. किती कॅरेट? सहा कॅरेट. हो, पाय काढा. काय काय
हा शिव
दादा, व्हेरायटी कोणती हो? व्हेरायटी व्हेरायटी हां,
निर्मल.
निर्मल. निर्मल सातशे सव्वीस व्हेरायटी. पाच हजार सहाशेला दहा कॅरेट. बरोबर. सोरट व्हेरायटी ना?
हा नाही, हा नाही, हा.
हा.
दादा, ही व्हेरायटी कोणती?
हे पंचगंगाच आहे.
पंचगंगा ना? जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहेत वांग्याचे?
अडीचशे पर्यंत आहे.
अडीचशेपर्यंत आणि कमीत कमी पन्नास. म्हणजे लास्टून नंबर तुमचा आला. <laughs> तरी हसताय बा तुम्ही, समाधानी आहात. पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. कुठले गाव कोणतं आपला?
आंब दिंडोरी.
तालुका दिंडोरी. धन्यवाद दादा. सहाशे रुपयाला आठ कॅरेट. एकोणीसशे रुपयाला आठ कॅरेट. पूर्ण तेरा आणले होते का?
हा,
मग बाकीचे पाच कॅरेट कुठे आहेत?
पाच झाडं दुसऱ्याने नेले ना.
दुसऱ्या नेल्या. त्या काय भाव दिल्या?
ते बी याच भावात.
याच भावात.
हा,
कोणती व्हेरायटी? कमांडर.
Commander commander.
बघू काय भाव जाते ते.
लई कमी केलं.
अठराशेला आठ कॅरेट, दोनशे पंचवीस. म्हणजे क्विंटलचा भाव काढला तर काय क्विंटल पडत आहे? हे दहा किलो राहतं ना?
क्विंटलचा भाव आहे ना, ते चालू आहे तिकडे बी मग.
कोणती व्हेरायटी आहे? व्हेरायटी कोणती आहे?
ये याचे बीन्स बीन्स
बीन्स आहे, पण काहीतरी व्हेरायटी राहते ना याच्यात.
जे के
जे के मुस्कान. तेराशे पन्नासला पाच कॅरेट. जरा पाचच कॅरेट ना? मेघना ना? तेराशे रुपयाला सहा कॅरेट गिलके. दादा, व्हेरायटी कोणती हो?
वनिता.
वनिता व्हेरायटी. पंधराशे रुपयाला अठरा कॅरेट. निर्मल का? पाच आहे का? हां हां, खूपच कमी भाव आहे. तुमचं आहे काय? कोणती व्हेरायटी? निर्मल.
निर्मल. सम्राट येतो.
कुठलं गाव कोणतं आपलं?
किल्लोळी.
तालुका दिंडोरी.
दिंडोरी.
हे काय भाव गेला? सेम तेच आहे. अकराशे पन्नासला सात कॅरेट.
ते खालची जाळी वेगळी का रे शेतकरी?
जा मावशी. बदला माल तीनशे वीसला चार कॅरेट. बदला माल ना? निर्मल ना? कोणती व्हेरायटी? व्हेरायटी कोणती? निर्मल अठ्ठेचाळीस. सर का एक व्हेरायटी निर्मल का?
हा, निर्मल.
तेहतीसशे रुपयाला वीस कॅरेट आहे का?
काढ
हा, मालक कोण आहे?
रे, म्हणे द्यायचा. समोर उभा आहे.
कुठले तुम्ही? गाव कोणतं दादा? गाव कोणतं आपलं? तालुका? पेठ. पेठवरून आलेले दादा. कॅरेटचा काय भाव पडला? समाधानी आहात का हो?
काय समाधान.
बघा ना, काढा ना.
काय रे, भाव पडलाय?
हो,
तीन हजार तीनशे.
टाका ना.
रे म्हण्या.
भागीला वीस, एकशे पासष्ट.
एकशे पासष्ट.
एकशे पासष्ट गेलेलं आहे. तीन हजार सहाशेला दहा कॅरेट चायना काकडी. दादा, हे काय जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला?
हाच भाव आहे तीनशे.
तीनशे साठ. आणि कमीत कमी
दोनशे ऐंशी.
दोनशे ऐंशी. ठीक. बारटोक वांग्याचे आजचे बाजारभाव आहेत अडीचशे ते तीनशे रुपये कॅरेट. सुपर मालाचे बाजारभाव अडीचशे ते तीनशे रुपये कॅरेट. हा भाऊ, अरे चांगली काय भाव? ही काय भाव आहे?
चारशे.
आणि दादा बारीकवाली?
एकशे.